नमस्कार. रंगमंचावरची सगळी महत्त्वाची आमची मंडळी, ताई, गुजराती साहेब आणि आमची मुलगी, महानोरांची मुलगी आमचीच मुलगी. हा अतिशय वेगळा सोहळा आहे की एका मोठ्या कवीच्या नावानं आपण पुरस्कार देतो की ज्यांचं शेती आणि काव्य म्हणजे भाषा आणि साहित्य याचा संबंध आहे, अशा महानोरांचं एक एक मोठं स्मरण आहे आजचं. त्यामुळे पहिल्यांदा मला आभार मानले पाहिजेत प्रतिष्ठानचे की अशा पद्धतीनं हे या पारितोषिकाच्या निमित्तानं जैन फाउंडेशनचे अशोक जैन आमच्या इथं आहेत, या दोघांनी मिळून हा जो घाट घातला आहे तो फार महत्त्वाचा आहे. आणि मला असं वाटतं बी एस टू गो हे ताई हे जे हे जे पारितोषिक आहे ना, याला महाराष्ट्रामध्ये फार वेगळं महत्त्व राहील. कारण तुम्ही बघता आजकाल हा दुष्काळ, ओला दुष्काळ आणि काय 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 शेतकऱ्यांचे वेगळे प्रश्न आहेत. ह्या सगळ्या गोष्टींना त्या शेतात राहून बारा महिने चोवीस तास काम करणारा एक महानोरांसारखा माणूस, त्यांनी कितीतरी योजना महाराष्ट्र शासनाला त्या काळात दिलेल्या आहेत. बंधारे हा फार मोठा एक भाग होता आणि हा जो शेतीचा जो भाग होता त्यांचा, याचं एक फार नातं, निगडीत नातं आमचे भवलाल जैन साहेबांचं होतं. ते दोघं मित्र, अतिशय जवळचे मित्र, आणि त्यामुळं रोज भेटणं, जेवायला भेटणं, गप्पा मारणं, त्यामुळे शेती आणि भवलाल जैनांनी त्याच वेळेला महानोरांचं काव्य जपणं हा एक फार मोठं काम त्या काळात झालेलं आहे. अशी दोघांची मैत्री, यात मी नकळत जोडला गेलो. या सगळ्या प्रकारामध्ये अर्थातच मंगेशकरांचं मोठं एक नातं आहे. ज्यावेळेला जयतीरे सिनेमाची गाणी लिहायची ठरलं त्यावेळेला हृदयनाथ मंगेशकरांनी सांगितलं की ज्या पद्धतीची भाषा, आदिवासी भाषा एक वेगळ्या पद्धतीने प्रतिमानी बदललेली पाहिजे असेल, याचं उत्तम काम महानोर करतील असं म्हणाले. तर त्यांची माझी पहिली ओळख ही अशी झालेली आहे. आणि त्यामुळं जयतिरे सिनेमाची गाणी आली. आणि आता जयतिरेबद्दल बोलणं आणि महानोरबद्दल बोलणं, जसं जयतिरेची गाणी लिहिली ती सगळे एका वेगळ्या प्रतिमाने घातलेली, मग त्यावेळेचा आणखीन एक फार महत्त्वाचा भाग होता. मला एक होता विदूषक सिनेमा करायचा, तर मला अर्थातच गदिमा नव्हते आणि मला लावण्या वेगळ्या पद्धतीने काही ती करायच्या असं डोक्यात होतं. आणि त्यामुळे पटकथा ही पु ल देशपांडेंची होती. तर सुनीताबाईंनी अशी कल्पना काढली की लावण्यांचा रंग जो बहुतेक वेळेला अंगिक अभिनयाने असतो, तर बहुतेक सगळं स्त्रीचं अंग, तिच्याबद्दलच्या सौंदर्याबद्दल अशा पद्धतीने डायरेक्ट शारीरिक स्वरूपाने लावणी असते. पण सुनीताबेन पु ल देशपांडेने एक वेगळं घाट घातलं. ते म्हणाले की निसर्गातून लावणी फुलली पाहिजे. निसर्गातून फुलायची असेल आणि त्या अर्थानं जायचं असेल तर महानोरला सांग लावण्या लिहायला. आणि मग महानोर, आणि त्यावेळेला जरा शेतात काही प्रश्न होते त्यांचे, आणि माझी जवळजवळ एक आठ गाणी त्या व्हायच्या होत्या रेकॉर्ड. तर हे सद्ग्रस्त निघाले तिथून जळगावरून, आणि खरंच दुसऱ्या दिवशी त्यांनी आम्हाला गडी सगळ्या कविता द्यायच्या होत्या. कविता लिहिलेल्या नव्हत्या, त्यांना वेळ नव्हता या सगळ्या प्रकारात. तेवढ्यात ती गाडी रस्त्यात फेल झाली, कार. तर समोरचा दिवा लावला त्यांनी आणि भरभर भरभर अशा जवळजवळ चार ते पाच लावण्या या कारच्या समोरच्या लाईटमध्ये त्यांनी लिहिल्या. आणि दुसऱ्या दिवशी इथे आपल्या आमदार निवासमध्ये आले आणि मला म्हणाले, अरे रात्री मला काय बघ बघ तुला काय वेगळ्या वेगळ्या मीटरचे आहेत का बघ, मी पाच सहा लावण्या तरी तुला आता दिलेल्या आहेत. तुम्ही विश्वास ठेवा माझ्यावर, गोष्ट लक्षात आहे, लावण्यांचा ढंग कुठला हवा होता हे माहिती होतं, आनंद मोडकांचं संगीत होतं, त्यांनी साधारणपणे काहीतरी सुचवलं होतं की अशा पद्धतीने वेगळ्या गोष्टी, यमुनाबाई वाईकरांची अशी लावणी, ही असं सगळं होतं. पठ्ठे बापूरावांच्या लावण्या होत्या, अण्णाभाऊ साठेंचं शायरी होतं की काय करायचं काय. या सगळ्यामधून महानोरांनी एक होता विदूषकमध्ये कितीतरी सुंदर लावण्या या जसं पुलं आणखी सुनीतांना वाटलं तसं ते केलं अतिशय शीघ्रपणे. नुसती सिच्युएशन सांगितली ना अशी की ते अशा बाल्कनीत जायचे आणि परत यायचे आणि तयार असायचो, असा अनुभव आहे. आता बोलायला एवढा वेळ नाही आहे, पण एक जस्ट एक छोटी if you allow, आणि तुम्हाला आवडेल अशी एक आठवण आहे. हृदयनाथ मंगेशकर कायम ही गोष्ट सांगतात. त्या सिनेमामध्ये लताबाईंचं एकच गाणं होतं, मी रात टाकली. आणि काय झालं की मंगेशकर काय म्हणाले बाळासाहेब की महानोर, घटस्फोट ही काही साधी गोष्ट नाही आहे. आता ते आदिवासी लोकांच्यामध्ये फार सोपा मार्ग आहे, तो सगळ्या बायकांना आवडेल ते, कारण अशी काडी असते, ठक्कन काडी मोडली की लग्न मोडतं, किती सोपं आहे. तुम्ही सारखे प्रश्न स्त्रियांचे मांडता तर किती सोपं, ताईला सोपं आहे सांगतोय, भाषणात सांगायला सोपं आहे की नाही आवडलं तर एक ठक्कन काडी मोडली की संपलं.
असा एक आदिवासींचा नियम आहे. शहरातल्या लोकांनी तो खरंच विचार करायला पाहिजे. आवडता माणूस, आवडती स्त्री याबद्दलचा एक साधा नियम त्या लोकांनी मांडलेला. तर त्यांनी सांगितलं महानोरांना की इतकं सोपं लिही बाबा काहीतरी मला, असं मला दुःख झालं, माझा संसार उघडला, असं काही नको आहे मला. तर त्यांनी काय लिहिलं, मी रात टाकली, मी कात टाकली, मी बुडक्या संसाराची बाई लाज टाकली. केवढ्या छोट्या ह्याच्यात त्यांनी सांगितलं. आणि मध्ये एक काहीतरी ह्याच्यात म्युझिक होतं, तर तालीम चालली होती आणि लताबाई आल्या होत्या सकाळी. मी गेलो आणि मग त्या म्हणाल्या जब्बार तालीम करूया. म्हटलं बरं. त्या गायला लागल्या आणि त्यांना तर भावाचं, त्यांनी भाऊ होत होता, त्यांनी केलेलं चाल असल्यामुळे मनापासून म्हणाले काय डॉक्टर काय सुंदर चाल लावली ना रे बाळणी. म्हणलं हो सुंदरच लावली, पण कुठेतरी मी अस्वस्थ आहे मनामध्ये हे त्यांना कळत होतं. काय झालं होतं त्याच्या आधी एका अल्बमसाठी म्हणून एक गाणं बाळासाहेब करत होते आणि ते होतं आरती प्रभूंचं. सरसर वाजे सरसर वाजे पत्ताच पत्ताच नाही, वाऱ्याचा निरोप आला, असं एक ते छानपैकी ओळ होती. मला ते इतकं आवडलं होतं की त्यांच्या खोलीत मी गेलो बाळासाहेबांच्या, की ते मला सांगितले हे आरती प्रभूचं हे आता एक मी नवीन अल्बम करतोय, त्यातलं गा ही कविता आहे. मला चाल ती इतकी आवडली होती. मी बाळासाहेब म्हणलं की खरंच मला असं वाटतं की चोरायला पाहिजे. म्हटलं अरे नाही, हे हे एच एम व्हीसाठी मी अल्बमसाठी केलं आहे, हे तुला मिळणार नाही, नको काहीतरी करू. म्हटलं बरं बरं बरं, मी काही बोललो नाही. आणि लताबाई बसल्यात, मी रात टाकली. आणि त्यासारखे मला एक दाद मिळायची असते, शेवटी भावाचं कंपोजिशन आहे. म्हटलं चांगलंच केलं आहे, पण मला कुठेतरी ना मला पिक्चरायझेशन देत होतो. ते असं होतं की ती स्मिताने जे काम केलं आहे ती काडी मोडते आणि नंतर रानावनात मोकळी अशी मी रात टाकली, मी अशी की आता मी काही धरबंद नाही, मी मोकळी झाले असं ते होतं. तर मला कुठेतरी ते ते गाणं सांगणारे तीन अँकर होते, एक बाई असते आणि दोन लोक, राम रानडे, चंद्रकांत काळे, ते काम केले. हे किती खुश झाली हे सांगण्यासाठी म्हणून एक त्यांचा कोरस होता. त्या कोरससाठी ती जागाच नव्हती त्या कवितेमध्ये. आणि मग तेवढ्यात महानोर आले, बसले. काय बाबा काय चाललंय? रवींद्र आला साठे, तो बसला. तर दीदी म्हणाले याला जब्बारला काहीतरी सांगायचं वाटतं. म्हटलं नाही दीदी फार सुंदर आहे, पण काय झालं आहे की हे ध्रुपद झालं की नंतर अंतरा सुरू होतो, याच्यामध्ये काहीतरी पाहिजे.
बाळासाहेब मंगेशकर जरा अपसेट झाले, म्हणजे डॉक्टर अरे दिदी गाणार आहे, एकमेव गाणं यातलं तर काय मध्ये आणताय तुम्ही, दिदी गातायत. म्हणलं हो ना, पण दिदीना कळत होतं. एक आज विश्वात गाजणारं बाईंचं नाव, केवढी प्रतिभाशाली गायिका. त्या म्हणले बाळ त्याला काय म्हणायचं ते म्हणू दे, तो दिग्दर्शक आहे. तर मी तेवढ्यात माझा बाण टाकला आणि मी म्हटलं की बाळासाहेब यामध्ये कुठेतरी कोरस येतो. कोरस येतो, काय कोरस येतो याच्यात? आणि मी चक्क म्हटलं की आता जरा ती ढापणारी गोष्ट आली. ती जी कविता होती खानोलकरांची, सर सर वाजे सर सर वाजे पत्ताच पत्ताच नाही, वाऱ्याचा निरोप आला आत्ताच आत्ताच नाही, अशी चालू होती त्यांची. तर दिदी बघायला लागली, त्याचं काय, ती खानोलकरांची कविता आहे, इथं काय आहे? म्हटलं काही नाही, मला हे हे कोरस म्हणून हवं आहे. तर महानोर बघत होते असं, याच्या डोक्यात काय आलं हे? काय असतं लावणीमध्ये एक झील असते, झील, आणि ती झीलमध्ये जी मूळची लावणी आहे त्याला सोडून वेगळ्या अंगाने कोरस गातो. तर दिदी म्हणाले तो चांगला बोलतो. तर रवी आला होता, रवी साठे. ते म्हटले रवी जरा बघ रे हे गाऊन बघ काय आहे ते. मग तो गायला, तर ते आवडलं. म्हणजे ते असं होतं, मी रात टाकली मी कात टाकली मी मुडक्या संसाराची बैलाज टाकली, असं होतं. आणि त्याला त्याला जोडून एकदम सर सर वाजे सर खर वाजे र असं होतं. त्या म्हणल्या मला आवडतंय दिदी म्हणाल्या. नंतर मग महानोर होते, महानोर म्हणले अरे ते खानोलकरांचं आहे, ते मीटर बघ काय आहे. तर आता बाळासाहेबांच्या हातातून सिच्युएशन चालली होती, ते जर असे अस्वस्थ होत होते, आता हे काय चाललंय, हे सगळं काय चाललंय. ते मला म्हणाले अरे हे खानोलकरांचं आहे. तर महानोर आपले काय मीटर आहे दाखव, <laughs> सरसर वाजे सरसर वाजे. म्हटलं माझी एक कविता ऑलरेडी आहे. आणि म्हणून त्यांच्या संग्रहातल्याच ओळी होत्या. तुम्ही जर कोरस त्या गाण्यातला ऐकला असेल तो महानोर म्हणले मीटर तेच आहे म्हणून त्यांनी टाकलं आणि ते मीटर आलं. अशा पद्धतीने चक्क लताबाईंनी ते गाणं मान्य केलं आणि मग महानोरांनी त्यांच्या ओळी दिल्या आणि अशा पद्धतीने ते गाणं झालं. पण गंमत बघा मंगेशकरांची अशी असते की एका भावसरगम नावाच्या एका कार्यक्रमात त्यांच्या मी गेलो होतो. मी कुठेतरी असं सात आठ वेळा शिवाजी मंदिरला, पण ही माणसं मनाने का मोठी होती मंगेशकर मंडळी. ते मला बघितलं, बाळासाहेबांनी बघितलं, तो कार्यक्रम चालला होता, मला आता मी गाणं गाणार आहे त्याच्याशी या माणसाचा संबंध आहे. आणि त्यांनी मला बोलवलं स्टेजवरती आणि ते गायले. ते म्हटले हे मधलं जे आलं आहे ना आत्ता, ते सगळं या माणसाने सुचवलं. हे इतकं मनाचं मोठेपण असतं. तर या सगळ्या गोष्टी जमून येतात, पण एखाद्या फटकन सगळं तसे फक्त बघितलं त्यांनी हे गाणं इतकं सुंदर हे महानोरांचं व्यक्तिमत्व होतं, त्यांचं काव्य होतं. आणि मला त्यांच्यावर अगदी मुक्ता नावाच्या सिनेमात पण त्यांचं गाणं आलं मला द्यायला. वहिनी फारच एक अभूतपूर्व अशी एक बाई सुलोचनाबाई आमच्या, अशा सगळ्या आमच्या घरगुती आठवणी आहेत सगळ्या. आणि जणू काही महानोर, मी, माझी बायको आणि असं एक आमचं एक काहीतरी एक वेगळं नातं होतं. आणि त्यामुळं मला असं वाटतं की आता आमच्या वार्षिक सभेमध्ये आमच्या ताईंनी एक चांगला विषय काढला, म्हणजे मराठी भाषा याबद्दल त्या बोलल्या. आणि खरंच आहे, अभिजात दर्जा वगैरे आला. मला असं वाटतं एक अतिशय सामाजिक कार्य Sharad Pawar आंच्या अध्यक्षतेखाली सुप्रियाच्या बरोबर जे काम होतं, त्यावर मला वाटतं ताई हा जो विषय तुम्ही आज काढलात तो मराठी भाषा ह्याच्यामध्ये चव्हाण प्रतिष्ठानचं आज हे जसं एक साहित्य अवॉर्ड आहे ना, तसं साहित्यावरती वेगवेगळे विचार चिंतन इथे होणं फार आवश्यक आहे. आणि हे Yashwantrao Chavan यांच्या नावानं असलेलं हे सगळं सभागृह आहे. म्हणजे पुस्तकाचे प्रेमी, केवढं त्यांचं ते काव्यावर प्रेम, सगळं महानोर हे पुन्हा यशवंतरावांना सापडलेलंच एक सोन्याचं एक मोठं हे होतं, त्यांना आवडलेलं कारण स संमेलनात त्यांनी केलेलं. तर असा हा योग हा जुळून आणलेला आहे. मला काही असंख्य आठवणी असतात, पण कसं असतं की ते आपण आपल्याकडे ठेवल्या पाहिजे जपून आणि ते हळूहळू सांगितल्या पाहिजेत. ते ताईला आवडतं ते असं एकदम सगळं सांगायचं नाही, ते तिच्या भाषणामध्ये असेच करते, काहीतरी एक असं ठाक्कन आणते की दिल्लीवाले असे होतात की काय बाई काय सांगते आज, म्हणजे असं या बाईचं वागणं असतं. म्हणजे ते पार्लमेंटमध्ये जे ताई बोलतात ते इतकं काहीतरी विलक्षण असतं की तुम्हाला आश्चर्य वाटेल की एके दिवशी मला एक अचानक फोन आला. मी सांगितलं त्यांना, ताईचं एक भाषण झालं आणि अतिशय सुंदर भाषण केलं आणि मला इतका अनयुज्युअल फोन आला. तो तो फोन कोणाचा असेल? तो शर्मिला टागोरचा होता. शर्मिला टागोर ने बोला की जब्बार, अरे यार ये लड़की Sharad Pawar की लड़की है ना, ये क्या बोलती है यार, कमाल है. बोला सुप्रिया, हाँ नंबर है आपके पास? मिला हाँ, उसको बोल देना कल का मैंने भाषण सुना है पार्लियामेंट में, बहुत अच्छा था. अशी आमची ताई आहे, वेगळ्या वेगळ्या क्षेत्रातून दाद मिळवणारी अशी आहे की लोकांना पटकन कळतं की ही बाई आहे, बायकांचे प्रश्न घेऊन उभी आहे, महाराष्ट्राचे प्रश्न उभी आहे, इतकं त्याचा संस्कृतीचे प्रश्न घेऊन उभी आहे. त्यामुळं आता भविष्यामध्ये सुप्रियाताई काय काय करतायत हे गुजराती सर पाहतील. आणि मुख्य म्हणजे आज अशोक जैन इथं आमच्या इथे आलेले आहेत की जे आजच्या या पारितोषिकाच्या ह्याच्या मागे उभे आहेत भक्कमपणे. त्यांनी ते सगळं महानोरांचं सगळं आयुष्य जवळून बघितलं आहे. त्यामुळे आज मला आनंद होतो की आमचे जैन फाउंडेशनचे सगळे लोक इथे आहेत.
आणि आज हा समारंभ होतोय, जरा मी जास्तच बोललो आहे, I am sorry ताई जरा. अरे नाही, हे बघितलं का, हे असं हे राजकारणी लोकांचं असं असतं. हां, म्हणजे नाही तुम्ही बोला असं म्हणायला. तर एनी हो, मी अभिनंदन करतो दत्ताभाऊ, तुम्ही जे कष्ट करता आणि आजचे जे पारितोषिक विजेते आहेत त्यांचं मी आता काही क्लिप्स आम्ही पाहिल्या, तर I think हे इंग्रजी सांगितलेलं बरं असतं, मराठीमध्ये हे तुम्हाला मिळालेलं पारितोषिक फार छान आहे बरं का असं म्हणणं हे इतकं पोकळ आहे. म्हणजे मराठी भाषेबद्दल प्रेम आहे बरं का ताई, तरी पण इंग्रजी इंग्रजीमध्ये सांगितलेलं खूप छान असतं. I think you all deserve. हे इंग्रजीमध्ये इतकं सोपं आहे की you all deserve म्हटल्यानंतर हे जे पारितोषिक विजय डोळ्यात पाणी आलेलं तुम्हाला दिसणार नाही, पण त्यांना आवडेल हे. You all deserve that, so you all deserve that. अभिनंदन तुमचं सगळ्यांचं. Thank you.